नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत आर्थिक मदत आणि मित्रांनो शेतकऱ्यांना मोफत mini tractor मिळणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्यातील एक योजना महाराष्ट्राच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत चालू करण्यात आलेली आहे. त्या योजनेअंतर्गत नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर सोबत सहाय्यक उपकरणे देण्यात येते. शेती करत असताना अशा प्रकारच्या ट्रॅक्टर उपकरणांची मोठ्या प्रमाणात गरज भासते. अशा स्थितीमध्ये पूर्ण किमतीत शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाही, त्यामुळे नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टरचा लाभ घ्यावा. तर नव्वद टक्के अनुदान महाराष्ट्र शासनाअंतर्गत दिली जाईल, परंतु उर्वरित दहा टक्के रक्कम शेतकऱ्यांना स्वतः खर्च करावी लागणार आहे. शासनाअंतर्गत तीन लाख पंधरा हजार रुपयेपर्यंत आर्थिक मदत दिली जाणार, तर शेतकऱ्याला दहा टक्के रक्कम अर्थात पस्तीस हजार रुपये जमा करावे लागणार आहे. आणि मित्रांनो, mini tractor सोबतच इतर उपकरणे मिळवण्यासाठी अर्ज करणे गरजेचे आहे. अर्ज करण्यासाठी काही कागदपत्रांची गरज भासणार आहे. तर मित्रांनो, अर्ज कसा करावा? अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम मिनिमा समाज कल्याण डॉट इन या वेबसाईटवर जावे. त्यानंतर विचारली गेलेली संपूर्ण माहिती पूर्ण प्रकारे अर्जदाराला भरावे लागेल. त्यासोबत खालील प्रकारची आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे शेतकऱ्याला गरजेचे असेल. आणि मित्रांनो, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कालावधीनुसार ही योजना अंमलबजावणीत आणल्या जाते, त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी संबंधित जिल्हा कार्यालयामध्ये त्यांची चौकशी करावी, त्यानंतर अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्रे बघू शकता. तर बघा मित्रांनो, Aadhaar card, PAN card, passport size photo, bank passbook, मतदान कार्ड, जात प्रमाणपत्र आणि मित्रांनो मोबाईल क्रमांक. तर मित्रांनो, अशा प्रकारे वरील संपूर्ण कागदपत्रे अर्ज करण्यासाठी लागणार आहे. शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टरसह इतर उपकरणे नव्वद टक्के अनुदानावर हवे असल्यास अर्ज करणे बंधनकारक आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही अर्ज करून नव्वद टक्के अनुदानावर mini tractor घेऊ शकतात. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.